हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण दुधी भोपळ्याची अगदी सिंपल पण टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी दुधी भोपळा जो आहे ना त्याचे बारीक काप करून घेतलेले आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आणि एक मीडियम साईजचा टोमॅटो तो देखील बारीक चिरून घेतलेला आहे. आता फोडणी द्यायची आहे, त्यासाठी कुकर घेतला आहे. कुकरमध्ये ही भाजी पटकन होते आणि भरीत बनवायचं आहे आपल्याला दुधी भोपळ्याचं, त्यामुळे कुकरमध्ये 4 ते 5 शिट्टी घेतली ना की छानपैकी हे भरीत तयार होतं. त्यामुळे ही रेसिपी किंवा ही भाजी तुम्ही कुकरमध्येच जास्त करून केली तर पटकन होईल. आता मस्त तेल गरम झालं की यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी दिली. एक हिरवी मिरची, 7 ते 8 लसूण पाकळी टेचून घेतलेली आहे, ती देखील यामध्ये लसणाचा कच्चेपणा जाईस तोपर्यंत फ्राय करायची. आणि त्यानंतरनं कांदा देखील फ्राय झाला की आपल्याला यामध्ये टोमॅटो वापरायचा आहे. या भाजीमध्ये कांद्याचं आणि टोमॅटोचं प्रमाण जास्त लागतं. ही भाजी जी आहे ना म्हणजे दुधी भोपळ्याचं भरीत अगदी सेम पावभाजी लागते ना तसंच लागतं, त्यामुळे या अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. तर टोमॅटो सॉफ्ट झाला की त्यामध्ये सुक्या मसाल्यांमध्ये हळद पावडर, लाल तिखट किंवा घरगुती मसाला, एक चमचाभर धनेपूड आणि एक अर्धा चमच्यापेक्षा थोडासा जास्त गरम मसाला किंवा चिकन मसाला असेल तर तो तुम्ही यामध्ये वापरू शकता. मस्त मिक्स करून घेऊयात आणि मसाले जे टाकले आहेत ते जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलं आणि टोमॅटो देखील या पाण्यामुळे छान सॉफ्ट होतो आणि मस्त थोडंसं पाणी टाकून छान शिजवून घेतलेलं आहे सर्व. त्यानंतर ना यामध्ये दुधी भोपळा, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं मिक्स झालं, तेलामध्ये फ्राय करून घेतलं की त्यानंतर ना यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. मी पुन्हा एकदा तेच तेच सांगते की भाजी खूप छान आणि टेस्टी बनून तयार होते, कमी टाईममध्ये होते आणि अगदी पावभाजीची टेस्ट या भाजीला येते. त्यामुळे अशा पद्धतीने एकदा नक्की तुम्ही ट्राय करू शकता. याआधी देखील मी भोपळ्याच्या भरिताची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ती थोडीशी वेगळी आहे आणि ही थोडीशी वेगळी आहे, पण ही नक्की तुम्ही ट्राय करू शकता. मस्त पाणी टाकून दिलं की एक उकळी येऊन द्यायची आणि एक उकळी आली ना की त्यानंतरनं झाकण लावायचं, 4 ते 5 शिट्टी करून घ्यायची. मीडियम फ्लेमवर 4 ते 5 शिट्टी आपण करून घेतली ना की त्यानंतर कुकर थंड झाला, वाफ गेली की यामध्ये आता हे पाहू शकता थोडंसं पाणी आहे, पण त्यानंतरनं आपण हे मॅश करायचं आहे, त्यामुळे हे पाणी देखील कमी होऊन जातं. हवं तर तुम्ही पुन्हा गॅस चालू करून हे पाणी कमी करून घेऊ शकता. मस्त खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि ह्या चमच्याच्या साहाय्याने, चमच्याच्या मदतीने जे भोपळ्याचे तुकडे आहेत ना ते छान मॅश करून घेतले, जेणेकरून पावभाजीसारखी जो फ्लेवर आहे, टेस्ट यामध्ये नक्कीच येईल. आणि न गॅसवर भाजता वगैरे देखील तुम्ही छानपैकी हे भरीत कुकरमध्ये बनवू शकता. हवं तर पोटॅटो मॅशर असतं ना, त्या पोटॅटो मॅशरने देखील तुम्ही मॅश करू शकता. अगदी परफेक्ट मॅश होऊन छान असं मऊसूद होऊन जातं. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला हलके मोठे मोठे तुकडे हवे असतील तर तशा पद्धतीने देखील तुम्ही नक्कीच हे मॅश करू शकता. आणि हो, जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यासाठी सोप्या पद्धतीने नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.